जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आता राज्यात एकात्मिक फलोत्पादन योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या वीस एच पी पर्यंतच्या अर्थात छोट्या tractor ला दोन लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जाणार आहे आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, दोन हजार चौदा पंधरा पासून राज्यामध्ये एकात्मिक फलोत्पादन ही योजना राबवली जात आहे आणि याच योजनेच्या अंतर्गत छोट्या क्षमतेचे tractor असतील, tractor चलित यंत्रावजार असतील, मनुष्य चलित, बैल चलित किंवा इतरही फळबागेसाठी आवश्यक असलेली यंत्रसामुग्री या योजनेच्या अंतर्गत दिली जाते. मित्रांनो, याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर जे काही वीस एच पी पर्यंतचे tractor आहेत हे tractor दोन हजार चौदा पंधराच्या मार्गदर्शक सूचनानुसार अल्पभूधारक शेतकऱ्यांना पस्तीस टक्के किंवा जास्तीत जास्त एक लाख रुपये या अनुदान मर्यादेमध्ये दिले जात होते आणि बहुभूधारक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पंचवीस टक्के किंवा पंच्याहत्तर हजार रुपये या अनुदान मर्यादेमध्ये दिले जात होते. आणि याच्याच मध्ये अखेर आता बदल करण्यात आलेला आहे, कारण tractor च्या किमती वाढलेल्या आहेत, विविध योजनेच्या अंतर्गत अनुदानाला वाढीव मंजुरी दिलेली आहे, परंतु या योजनेच्या जुन्या मार्गदर्शक सूचनानुसारच ही योजना राबवली जात होती आणि याच्या संदर्भातील हा एक महत्त्वाचा असा बदल घेऊन याच्या संदर्भातील एक पत्रक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेले आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या एस एम ए एमच्या ज्या नवीन मार्गदर्शक सूचना आहेत या कृषी यांत्रिकरण उपअभियानाच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता tractor वीस पीटीओ एच पी पर्यंत घटकाचे अनुदान वितरित करण्याकरता संदर्भ क्रमांक तीन अर्थात दोन हजार चोवीस पंचवीसच्या कृषी यांत्रिकरण उपअभियानच्या मार्गदर्शक सूचनामधील मापदंड आणि प्रचलित अनुदान दर याचा अवलंब करण्यात यावा आणि सद्यस्थितीमध्ये महाडीबीटी पोर्टलवरील सदर घटकाची प्रलंबित प्रकरणं तात्काळ निकाली काढावीत अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता या सूचना देत असताना दोन हजार चोवीस पंचवीसच्या एस एम ए एम च्या मार्गदर्शक सूचनाचा उल्लेख करण्यात आलेला आहे, ज्या सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आल्या होत्या. याच्यामध्ये आपण पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे tractor देण्यात आलेले, tractor च्या अनुदानाची अनुदान मर्यादा देण्यात आलेली आहे. याच्याबद्दल आपण यापूर्वी एका व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देखील घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण tractor मध्ये पहिला प्रकार पाहू शकता tractor two W D up to twenty P T O H P, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता पन्नास टक्के जास्तीत जास्त दोन लाख मर्यादेपर्यंत हे एस सी एस टी आणि अल्प अत्यल्प भूधारक शेतकरी यांना दिलं जाणारं अनुदान आहे आणि बहुभूधारक शेतकऱ्यांना दिलं जाणारं अनुदान हे चाळीस टक्के किंवा जास्तीत जास्त एक लाख साठ हजार रुपये एवढं आहे. अर्थात केंद्र शासनाच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या मार्गदर्शक सूचनानुसार वीस एच पीच्या tractor ला दिलं जाणारं दोन लाख रुपयाचं अनुदान हे आता या योजनेच्या अंतर्गत पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांसाठी दिलं जाणार आहे. मित्रांनो, याच्या अंतर्गत गेल्या बऱ्याच दिवसापासून बरीच प्रकरणं प्रलंबित आहेत.
फळबाग धारक जे शेतकरी आहेत ज्यांच्या माध्यमातून tractor च्या अनुदानासाठी अर्ज केलेले आहेत, जे एकात्मिक फलोत्पादनच्या अंतर्गत tractor या अनुदान योजनेसाठी पात्र झालेले आहेत, अशा शेतकऱ्यांची प्रकरणं आता निकाली काढत असताना त्या शेतकऱ्यांना दिली जाणारी पूर्वसंमती ही आता अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना दोन लाख रुपये तर बहुभूधारक शेतकऱ्यांना एक लाख साठ हजार रुपये या प्रमाणामध्ये दिली जाणार आहे. तर मित्रांनो, tractor अनुदान योजनेच्या संदर्भातील हे एक अतिशय महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.